तू इकडं तिकडंच फिरत बस. तुझा ते मित्र तो कामल्या, त्याचं सुजाताबाईचं चांगलं चालू झालंय.
का बरं, का झालं? हा काय
लपड आहे त्यांचं दोघांचं.
लफडे?
मग कोणी सांगितलं?
तुला कोण सांगितले?
अरे ते शिवसातून निघले बाहेर, ते रोज घुसत येत उसात.
रोज?
हा.
अरे येड लागलं काय काय बोल राहिलाय?
काय मी कशाला खोटं बोललो तुला? तू बस इकडे तिकडे हिंडत.
चालेल बघत. काय मग
काय रे?
मी नगरला चला म्हणलं पिक्चर बघायला, तिकडे नाही आता आलं आणि हे उद्योग बरे करता येते तुम्हाला नाही का?
म्हणजे काय झालं तुला आता?
मग इकडे ऊस होतो बाहेर येता येतं आणि पिक्चरला नाही येत आमच्यासोबत.
म्हणजे
मग म्हणजे म्हणजे काय तुम्हाला काय कळत नाही काय मला काय म्हणायचंय काय नाही ते?
काय म्हणतो तू? काय म्हणायचं नीट बोल.
कमल्यासोबत उसात कोण गेलत
म्हणजे तुला म्हणायचं काय?
मग?
होय ना, नीट बघा.
अयो
कोण म्हणलं तुला असं काही? कोण म्हणलं? लवकर लवकर सांग, कोण म्हणलं?
कोण म्हणलं मला काय माहित नाही का खरं काय काय नाही. श्याम म्हणला, श्याम म्हणला, श्याम.
काय खरंय? तुला काय म्हणला? चल सांग, चल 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 लवकर.
मी काय लिहू? तुम्ही तुमचं बघा. हे बाई इथं येऊ.
इथं बसलाय बाई. इकडं इकडं काय सांगितलं प्रेमला तू?
काय रे, काय सांगितलं?
हा काय काय सांगितलं? हा कमरेशन माझं काय सांगितलं?
अरे मी काय सांगितलं?
मग जे सांगितलं तू सांग ना ते बरोबर. हा तू सांगितलं ना मला.
काय सांगितलं?
मला त्या गंठ्याने सांगितलं होतं.
काय गंठ्याने सांगितलं?
हा मग
चल गंठन जाऊ, चल चल लवकर दाखव मला कुठे.
आता मला काय माहिती कुठं आहे तो? ते बघितलं तो गंठ्या चाललाय. ए गंठ्या थांब इकडे. काय रे तुम्हाला काय सांगितलं मग अशी?
मग अशी ना तुला म्हणलं कल्याणला सत्ता येणार आहे, सत्ता लाव.
हा अरे खरं बोल ना.
अहो गंठन भाऊजी, माझं आणि कमलेशचं काय सांगितलं तुम्ही यांना?
हा
कुणाला?
यांना
ओय, तुला डोक्याच भाग आहे का? मी तुला सांगितलं आणि तू गावभर सांगतो का?
बघितलं का?
तुम्ही काय सांगितलं पण असं?
मी मला चेअरमनने सांगितलं.
काय
चेअरमनने सांगितलं मला.
चेअरमॅनने सांगितलं तुम्हाला?
हा की अं, तुमचं आणि
काय सांगितलं? थांबा तुम्ही.
लय चकाचक ठेवली बुलेट.
गाडीला भाऊ बायकोपेक्षा
वहिनी पे वहिनीपेक्षा जादा
चोरमन गोट्याला सिंग खायची पाया सुजाताबाई आली.
तुझ्या बाई आली.
अरे काय आईला मला वाटतं ह्या चेअरमनने काहीतरी घोळ घातला राव.
नाही नाही, चेअरमन तसला माणूस नाही, नक्कीच काहीतरी गैरसमजातून झालेलं दिसतंय.
हा असला नाही तुम्हाला काय माहित काहीतरी अंगलट आलंय चेअरमनच्या, नाही एवढं अंग उपाळणार नाही.
अंगलट आलं हे खरं आहे, पण काहीतरी गैरसमजातून झालेलं दिसतंय बरं का.
हा बहुतेक मला वाटतंय घंटे आहे म्हणल्यावर गैरसमज पक्का. चला.
अ सरपंच, काय राव, काय बाबाटा झाला राव माझ्या नावाने अख्ख्या गावात.
काय झालं?
काय झालं म्हणजे, अहो ते सुजाताबाई आणि मी ते वावरातून बाहेर येत होतो, तर सुजाताबाई मला पहिले वावरात भेटले, त्यावेळेस ती म्हटली मला बिबट्याचं भ्याव वाटत आहे, मला एवढं वावर क्रॉस करू सर फक्त मदत कर. आता मी एवढं क्रॉस करू सर आम्ही वावरातून बाहेर आलो, काय माहिती कुणी पाहिलं काय सांगितलं, अख्ख्या गाव भर बावपाटा झालाय. आम्ही एक तो उसत गेलो, उसत पाहिलं आम्हाला.
आईला हे तुम्ही म्हणले तसं हे गैरसमज
मी काय म्हटलं तुम्हाला, हे गैरसमजामुळे झालेलं हे.
तर मला आत्ताच कानावर आलंय सरपंच, तुम्हाला त्यामुळे म्हटलं म्हणजे मला समजायला काय करावं आता.
त्यात आमचा घंटा जर असला आणि गैरसमज जास्त असला तर संपला विषय. चेअरमन गुतलेला दिसतोय.
हायला.
चला जाऊ दे.
जाऊ दे, तू खरं आहे ना, ज्याला कर नाही त्याला डर नसते, काही टेन्शन घेऊ नको.
हा शंभर टक्के.
हा चल, आम्ही आहेत ना तुझ्या माग, चल.
आप आवडतच असतात लोक, आप आवडत असतात लोक, जाऊ दे.